परंतु आपल्या धर्मावर जे आघात होत आहेत, आपल्या धर्मावर जे आघात होत आहेत हे आपल्याला माहित आहे का? आपल्या धर्मावर जे आघात होत आहेत हे आपल्याला माहित आहे का? आपण आत्ताच ताज्या ताज्या ज्या घटना पाहिल्या असेल की दिल्लीची जी घटना आहे, श्रद्धा वाळकर, श्रद्धा वाळकरच्या एका मुस्लिम मुलाशी प्रेम होतं, प्रेम होतं. जेव्हा श्रद्धाने त्याला लग्नाचं लग्नाची मागणी केली की आता आपण लग्न करूया, तेव्हा त्या मुस्लिम तरुणाने तेव्हा त्या मुस्लिम तरुणाने तिचे पस्तीस तुकडे करून तिची निर्घृणपणे हत्या केली. त्यानंतर दुसरी घटना जी आहे लखनौची, निधी गुप्ता हिचा सुद्धा एका मुस्लिम मुलाशी प्रेम होतं. प्रेम असता झाल्याच्या नंतर तिनं सुद्धा लग्नाची मागणी केली, तेव्हा तिचा सुद्धा काय झाला हाल की तिला चौथ्या मजल्यावरून त्याने फेकून दिलं. आणि आता आता ताजी घटना आपल्या नांदेडमध्ये आहे. हे झाले की मुली मुलावर प्रेम केलं, हिंदू मुलीनं मुस्लिम मुलावर प्रेम केलं. आता उलट झालेलं आहे की आपल्या नांदेडमध्ये हिंदू मुलगा मुस्लिम मुलाशी लग्न केलं, त्याचा सुद्धा हाल काय झालं की पंधरा जणांनी मिळून त्याची निर्घृणपणे हत्या केली. म्हणजे दोन्ही साईडनं हिंदू मरणार, लक्षात घ्या, दोन्ही साईडनं हिंदू मरणार आणि आपण शांत बसणार. केव्हापर्यंत शांत बसणार आपण? आपल्या धर्मावर लव जिहाद आणि धर्मांतरण हे दोन मोठे आता संकट आलेले आहेत. लव जिहाद आणि धर्मांतरण. लव जिहाद म्हणजे आपली एक मुलगी मुस्लिम मुसलमानाच्या प्रेम मुलासोबत अगर जर प्रेम केली आणि तिने जर मुसलमानाकडे गेली तर तिला होणारे दोन दोन जे अपत्य हिंदूमध्ये होणार होते ते कोणाकडे जाणार? मुस्लिमाकडे. मुस्लिमाकडे म्हणजे आपले दोन मुलं इथं जन्मायचे ते आपले दोन शत्रू होणार. याचा अर्थ दोन शत्रू वाढणार आपले. लक्षात घ्या, एक मुलगी जर तिकडे गेले मुसलमानाकडे तर आपले दोन शत्रू वाढणार. त्यामुळे आपण लव जिहाद याकडे जास्तीत जास्त प्रकारे कसं लक्ष देऊ शकता, आपल्या मुलीवर कसं लक्ष देऊ शकता. सर्वात मेन कारण आहे की मोबाईल, मुलीकडे जे मोबाईल असतो, सर्वात मेन कारण आहे लव जिहादचा मोबाईल. हा मोबाईल जोपर्यंत मुलीकडे राहील तुमच्या मुली प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसतील, या लक्षात घ्या. तुमच्या मुलीच्या हातामध्ये जोपर्यंत मोबाईल आहे तोपर्यंत तुमच्या मुली प्रेमाच्या जाळ्यात फसतील. आता एकोणीस तारीखला याविषयी मोर्चा निघणार आहे की आपल्या मुली वाचाव्या. असं समजू नका की घटना कुठे झाल्या, असं समजू नका घटना कुठे झाल्या. घटना कुठे घडव ते आपल्या बहिणी आहेत, तो आपला भाऊ होता नांदेडमधला, तर त्याच्या त्याच्यासाठी आपल्याला या मोर्चामध्ये यायचं आहे. एकोणतीस तारीखला या मोर्चामध्ये यायचं आहे. आपण यायचं नाही तर आपल्यासोबत दहा जणांना घेऊन यायचं आहे. लक्षात घ्या, एकोणतीस तारखेच्या मोर्चामध्ये आपण यायचं नाही तर आपल्यासोबत दहा जणांना घेऊन यायचं आहे. आणि सर्व महिलांना वाटते की आपण का जायचं, आपला आपल्या घरच्या मंडळी जायची, परंतु हा मोर्चा महिलांचा आहे.
महिलांचाच मोर्चा आहे. लव जिहादसाठी काढणार आहोत आपण, धर्मांतरणासाठी काढणार आहोत. हा स्पेशल महिलांचा मोर्चा आहे. आज जेवढी महिला इथं जमा झालेल्या आहेत, एवढे सुद्धा त्या महिला मोर्चामध्ये जर महिला आले तरी बस होणार. आणि बाकीचे ज्या इतर भागामध्ये आता आरत्या होणार आहेत आणि जे आम्ही मिटिंग घेणार आहोत, तिथून सुद्धा महिला येणार आहेत. तर महिलांचा आक्रोश मोर्चा होणार आहे. हा पुरुषांचा नाही तर महिलांचा होणार आहे. तर सर्वात जास्तीत जास्त महिलांनी यामध्ये सहभागी व्हायचं आहे. जय श्रीराम.